धन्य ती माता, धन्य ते सुपुत्र. तो काळ पारतंत्र्याचा होता. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही आणि मोघलांच्या साम्राज्याचा होता. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी जन्मलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा गावातील राजे लखुजी जाधव आणि माता म्हाळसाबाई यांच्या पोटी जन्मलेल्या कन्यारत्न. वेरूळच्या मालोजीराजे भोसले यांचे पुत्र shahajiraje भोसले यांच्या सहधर्मचारिणी झाल्या. त्यांनी आपले नरसिंह पुत्र शिवाजीराजे भोसले यांना चार बादशहांच्या विरोधात दंड थोपटून बंड करायला शिकवलं. या आदर्श मातेमुळे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवराय घडले. ती माता राष्ट्रमाता, राजमाता झाल्या. त्या होत्या jijau मासाहेब. नमस्कार, मी Nita Dev, Barshi today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. युगानुयुगे स्वाभिमानाची, लोककल्याणाची, सद्गुणांची, प्रजा कल्याणाची, परस्त्रीला माते समान मानण्याची शिकवण देणारे शिवचरित्र प्रत्येक भारतीयांच्या मनावर कोरलं गेलं आहे. जिजाऊंनी सद्गुणांची खाण घडवली. जीवाला जीव देणाऱ्या आणि स्वराज्यासाठी प्राणाची आहुती द्यायला एका पायावर तयार असलेल्या अठरा पगड जातीच्या मावळ्यांची साथ शिवरायांना मिळाली. याला कारण जिजाऊंनी शिवरायांच्या मनात माणुसकी आणि स्वराज्य प्रेम पेरले. त्यामुळेच तोरणा जिंकून वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी स्वराज्याचे तोरण बांधले गेले. जावळीच्या चंद्रराव मोरेपासून खंडूजी खोपडेपर्यंत आणि सय्यद बंडांपासून कृष्णाजी भास्करांपर्यंत सर्वांना कंठस्नान घालणारे शूर मावळे निर्माण झाले. कारण स्वतः जिजाऊंनी महाराजांना तलवारीपासून घोडेस्वारीपर्यंत सर्व युद्धशास्त्रात पारंगत केले. निधड्या छातीच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी आपले जीव धोक्यात घातले. तानाजी मालुसरेपासून बाजीप्रभू देशपांडेंपर्यंत, शिवकाशिदांपासून जीवा महालांपर्यंत आणि मदारी मेहतरपर्यंत नरवीर महाराजासोबत राहिले. महाराजांच्या रक्तात जिजाऊंनी आपण सारे स्वराज्याचे निष्ठावंत हे बाळकडू दिले. jijau मासाहेब या युगपुरुष घडवणाऱ्या आदर्श माता तर आहेतच, त्याचबरोबर त्या कुशल राज्यकर्त्या, राजनीतितज्ञ, प्रजाहितदक्षही होत्या. त्यांनी महाराजांना शौर्य, धैर्य, मुत्सदीपणाही शिकवला. म्हणूनच महाराजांनी अफजल खानाचा त्याच्या छावणीत जाऊन खात्मा केला. शाहिस्तेखानाची बोटे कापून त्याला लाल महालातून पळवून लावले. औरंगजेबाच्या दरबारात महाराज झुकले नाहीत, पण अतिशय कुशलतेने त्यांनी आग्र्याच्या नजरकैदेतून स्वतःची सुटकाही करून घेतली.
शिवरायांनी स्वराज्य घडवलं आणि राजमाता जिजाऊंनी शिवरायांना घडवलं. पुण्याची जहागीर सांभाळताना सुख समृद्धीचा, सुखाचा, उत्कर्षाचा काळ प्रजेसाठी निर्माण केला. अशा या वंदनीय राजमातेने आपल्या सद्विचारांचा हस्तक होण्यास शिकवले आहे. सद्विचार आणि स्वाभिमानातून घडलेलं मस्तक कधीच दुर्जनांपुढे नतमस्तक होत नाही. अशा स्वाभिमानाची प्रेरणा देणाऱ्या राष्ट्रमातेस, राजमातेस चारशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त Barshi Todayच्या वतीने मानाचा मुजरा. जय jijau, जय शिवाजी.